कैलासवासी अरविंद संभाजी कोडक, राहणार आवंढी, तालुका जत येथे यांच्या स्मरणार्थ कुटुंबियांकडून भेट म्हणून त्यांच्या स्मृती निसर्ग समवेत जतन राहाव्यात म्हणून तृतीय पुण्यस्मरणाचे औचित्य साधून आज वड, चिंच, जांभूळ, रामफळ या झाडांचं वाटप करून त्यांच्या स्मृती जतन करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मूळ गावी आवंढी येथे त्यांचे सहकारी व नातेवाईक यांच्या समवेत हा उपक्रम आज पार पडला. श्रीनाथ नर्सरी देवापूर यांनीही या कार्यक्रमास प्रोत्साहन म्हणून 11 झाडं दिलीत. प्रत्येकानेच आपल्या कार्यक्रमांमध्ये असे उपक्रम वाढवून झाडांची संख्या वाढवणं काळाची गरज आहे.
कोडक जरी ते आपल्यातून एक वर्ष झाले हे निघून गेले असले तरीसुद्धा 3 वर्ष झाली आणि तरीसुद्धा त्यांची आठवणी जाग्या राहाव्यात ह्यासाठी त्यांचे जावे आणि मुलगी यांच्या माध्यमातून एक त्यांची एक आठवण राहावी, कायमस्वरूपी आठवण राहायची म्हटलं तर ते एक आपलं निसर्ग आणि निसर्गाच्या माध्यमातून ती झाडाचं वाटप करायचं असं त्यांनी ठरवलं. आणि त्यांची मुलगी उमा हिने एक देऊन 80 झाडं आणली ती आणि त्या 80 झाडाचं वाटप करून त्यांची आठवण सदैव आपल्यात राहावी ह्यासाठी ते एक प्रयत्न करायला लागली. आणि असाच प्रयत्न प्रत्येक व्यक्तीनं करावा की प्रत्येकानं एक निसर्ग जपला पाहिजे. निसर्ग हा सर्वात मोठा आहे, लक्षात ठेवा. निसर्ग ज्या झाडं असतील तर एक पाणी म्हणजे पाऊस ही ह्या गोष्टी मिळू शकते त्या लोकांना. जर झाडच नसतील, झाडच आपण नाही सांभाळली तर माणसाने निसर्गाचंच नाही जर जपलं तर आपल्याला त्यासुद्धा गोष्टीपासून म्हणजे लांब राहावं लागेल. तसंच त्या पद्धतीने जसं तात्या गेलं तशी त्यांची आठवण यावी, सगळ्यांना आठवण राहावी. जसं एखादं झाड आपल्याला पाणी देतंय तसं त्यांची आठवण कायम सदैव त्यांच्या हृदयात राहावी ह्यासाठी आपण एक झाडाचा उपक्रम त्यांनी राबवला आणि प्रत्येक व्यक्तीला झाडं द्यायचं त्यांनी त्यांच्या मुलींना आणि त्यांच्या जावयाने ठरवलं. एवढंच बोलतो आणि थांबतो.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.